धावफलकावरती धावा आपण पाहतोय सहा धावा, जिंकण्यासाठी अजून एकतीस धावांची गरज असेल. आता मात्र यष्ट्या उद्ध्वस्त झाल्यात, बाद होऊन पुन्हा एकदा तंबूमध्ये परतावं लागेल. शतक देखील शतक देखील संपलंय. दोन षटकांचा खेळ संपन्न झाला. अजून सात चेंडूमध्ये जिंकण्यासाठी एकतीस धावांची गरज असेल. संधी देव्या डीजेला. खरोखर खऱ्या अर्थाने सुरेख गोलंदाजीचा नजराणा आपण मैदानामध्ये पाहिलाय. अचूक टप्प्याची गोलंदाजी देखील पाहतोय. आता मात्र शेवटचे सहा चेंडू एकतीस धावांची गरज आहे. आदेश मैदानामध्ये गोलंदाजी मार्कवरती आलाय. आदेश याचा पहिला चेंडू सांबरे फलंदाज राकेश असेल आणि नॉन स्ट्राईक एंडला आपण पाहणार आहोत योगेश याला. आपटून टाकलेला चेंडू आहे, खराब लाईनचा चेंडू होता, परंतु डाव्या उजव्या यष्टीच्या खूपच बाहेरचा चेंडू. पंच दोन हात समांतर करतील, धाव येते अवांतर. अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येमध्ये देखील भरणं पडलंय. संघाची धावसंख्या सात, धावसंख्या धावफलकावरती लागते. खरोखर सुरेख डिफेंड डिफेंड करण्याचा प्रयत्न केलाय समोर संघाला. सुरेख टाकलेला चेंडू आहे. आता मात्र चेंडू सीमारेषेचा वेध घेतोय. चेंडू जातोय सीमारेषा पार. धावा येतात चार. संधी पाहिलं तर धावसंख्या धावफलकावरती येते अकरा धावा. दुहेरी अंकांमध्ये धावफलक आपल्याला दिसतोय. अजूनही सव्वीस धावांची गरज असेल. चेंडू शिल्लक असतील, पाच चेंडू शिल्लक आहेत. सुरेख टाकला चेंडू, चेंडू हवेमध्ये मारला, क्षेत्ररक्षक चेंडूवरती धावत आला, झेल सुटतोय, जीवदान मिळतोय. तत्पूर्वी चेंडू जाईल का, काय होतंय त्या ठिकाणी अडवला जातोय. या ठिकाणी गडबड झाली दोन फलंदाजांमध्ये आणि रनआउटच्या स्वरूपात. आताच्या धावा सांगायचं पंच, एक धाव नक्कीच, धन्यवाद. एकच धाव आली आहे.
दोन आल्या.
एकच दुसऱ्या धावेला आवडतो.
लास्ट.
हा नाही, मी टाकते, मीच देतो ना, लागतील तेवढं.
आउट कोण झाला?
बॉक्स रिटर्न करावा त्याला.
तसं परत परत देत परत देत नाही, नाही ते हा हा बोलतो मला जुना.
गेलाय. सुरेख गोलंदाजी आपण पाहतोय. अचूक टप्प्याची गोलंदाजी चालली आहे. जर पाहायला गेलं तर अजून तीन चेंडूंचा खेळ निशेष असेल. धावफलकावरती बारा धावा लागल्यात. अजूनही जिंकण्यासाठी बघायचं पंचवीस धावांची गरज आहे. त्यानंतर तामाणे संघाला विनंती असेल, आपण क्षेत्ररक्षणासाठी अकरा खेळाडूंचा एक संच घेऊन तयार थांबायचा. बॅटची हलकीशी कडा घेऊन चेंडू गेलाय फाईन लेगच्या दिशेने. चेंडू जातोय सीमारेषा पार. धावा येत आहेत चार. चार धावांनी संघ पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा आपण पाहतोय सोळा धावा धावफलकावरती आपण पाहतोय. पुन्हा एकदा आपण पाहतोय आदेशाचा सुरेख टाकलेला चेंडू तितका सुरेख टोन काढला. स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती धावत आलाय. उचलून फेके होईल. एकच धावेवरती समाधान मानावं लागेल. या ठिकाणी एका धावेने संघ देखील पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा आपण पाहतोय सतरा धावा. मित्रांनो सतरा कतरा कोणासाठी असणार आहे? अजूनही माझ्या मते शेवटचा चेंडू असेल. उडवून दिलाय चेंडू, भिरकावून दिलाय चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या दिशेने. स्क्वेअर लेगच्या पटामध्ये एक धावेसाठी अडवला जातोय. या ठिकाणी एकच धाव आली आहे. एका धावेने संघ देखील या ठिकाणी विजयी झालाय. विजयी संघाचे हार्दिक स्वागत. राजा क्रिकेट क्लब किनेश्वर राजे क्रिकेट क्लब किनेश्वर संघ विजयी झालाय. विजयी संघाचे हार्दिक स्वागत. दरम्यान तामाणे ब संघाला विनंती, आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचा, मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तामाणे ब आपल्याकडे.